नाशिक रोड येथील सिन्नर फाटा परिसरात एकावर रॉडने प्राणघातक हल्ला केल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी घडली. या हल्ल्यात प्रमोद रामदास वाघ वय वर्ष अडतीस याचा मृत्यू झाला आहे. सिन्नर फाटा परिसरात यश टायर दुकान असून तेथे ही घटना घडली. सायंकाळी सहाच्या सुमारास प्रमोद वाघ हे सर्व्हिस रोडने दुचाकीने जात होते. यावेळी संशयित योगेश पगारे व त्यांच्या साथीदारांनी प्रमोद वाघ यांना अडविले. जुन्या भांडणाची कुरापत काढून वाद घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी एकाने वाघ यांच्यावर रॉडने हल्ला केला. त्यात वाघ गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी परिसरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान वाघ यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना पकडण्यासाठी गुन्हे शाखा युनिट एकच्या पोलीस अधिकारी अंमलदारांनी घटनास्थळी भेट देऊन सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत तांत्रिक विश्लेषण मदतीने तांत्रिक विश्लेषण मदतीने मिळालेल्या गुप्त माहितीने गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने वडाळागाव राजवाडा परिसरातून सदाम मलिक यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने योगेश पगारे यांच्या मदतीने जुन्या वादाची कुरापत काढून प्रमोद वाघ यास मारल्याची कबुली दिली. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी माहिती दिली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सी आर नंबर चारशे दहा ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद मा वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सू सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट एक Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे.
आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही P I Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul, Havaldar Vishal Kate, Pravin Waghmare, Prashant Markad, Pradeep Masade, Sandeep Bhand, Nazim Khan Pathan, Vishal Deore, Samadhan Pawar आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे. यातील फिर्या फिर्यादी आणि आरोपी यांचे आप एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत. फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार समाधान पवार, योगेश्वर बोरसे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.